नमस्कार, मी योगिता उबाळे निरंतर वार्ताच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी.
अंबरनाथ नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक अठराच्या भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार ऐश्र्वर्या चंद्रकांत मोटे आणि मल्लप्पा भिमराव साङ्गोलीकर यांची प्रचार फेरी काढण्यात आली होती. प्रचार फेरी आंबेडकर नगर येथून निघाली. यामध्ये अंबरनाथ नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ तेजस्विनी करंजुले पाटील यांनी आंबेडकर चौकात धम्मचक्राला पुष्पहार अर्पण करून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी भाजपा महिला, पुरुष कार्यकर्ते, स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जणू काही विजयाची नांदी वाटावी.
जनता पार्टी इथे मला अ, निरीक्षक म्हणून पाठवलेलं आहे. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्यातर्फे मी इथं निरीक्षक म्हणून आले आहे. आणि वार्ड क्रमांक अठरामध्ये ऐश्वर्या मोटे आणि मलप्पा सोलंगीकर सांगोलीकर यांना इथून उमेदवारी दिलेली आहे. एक लक्षात ठेवा, आजची पिढी पार्लमेंट टू पंचायत अशी आपल्या सगळ्या अ, र- अ, अ, पंतप्रधानांनी ठरवल्या त्याप्रमाणे आज युवा पिढीला सगळीकडं हे दिलेलं आहे, उमेदवारी दिलेली आहे. कारण पुढची पिढी ही युवा पिढीचा चालणार आहे, त्यामुळे युवा पिढी आपली मोठी झाली पाहिजे. ज्यांचं वय सत्तरपेक्षा जास्त झालं त्यांना आता उमेदवारी नाही देत, ती कॅन्सल करून नवीन पिढी एक उभारायची आहे. आणि ह्या उभारण्यासाठी आज ऐश्वर्याताई चांगल्या शिकलेल्या सुशिक्षित उमेदवार आणि हे सोंगले सोलिंकर त्याच्या त्याच्याबरोबर आहेत. तर मला खात्री आहे की अंबरनाथवाले रहिवासी यांना मोठ्या प्रमाणात मतदान करून निवडून देतील. त्यामुळे निजे विजय हा त्या ऐश्वर्याताई आणि सांगोलेकर साहेबांचा निश्चित आहे. कारण आज तुम्ही बघत असाल की रॅली ही निघालेली आहे, सगळ्याकडे स- प्रचंड उत- उत्स्फूर्त आहे आणि या याच्यामुळे आजची ही रॅली व्यवस्थित पार पडलेली आहे. आणि सर्वांनी आशीर्वाद दिले आहेत की ताईंना की तुम्ही शंभर टक्के खात्री केलेली आहे की निवडून येणार आणि यांच्या पाठीमागे आपले देवाभाऊंचे आशीर्वाद आहेत आणि महाराष्ट्र प्रदेश रवींद्र चव्हाण यांचे आशीर्वाद आहेत. याची खात्री आहे की शंभर टक्के हे निवडून येतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव ऐश्वर्या मोटे. मी अधिकृत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे आणि भारतीय जनता पार्टीने जी मला संधी दिली आहे, मी एज्युकेटेड आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे नवीन पिढीला संधी देण्यात आली आहे त्यासाठी मी पक्षाचे धन्यवाद करते. आणि प्रभाग क्रमांक अठरामधून गेल्या पंचवीस वर्षापासून जे सत जे सत्तेत होते त्यांनी कुठलीही डेव्हलपमेंट केलेली नाही आहे आणि या प्रभागात जास्त प्रकारे दादागिरी चालते. ही दादा दादागिरी संपवायला आम्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आलो आहोत आणि ही दादागिरी संपवायलाच पाहिजे, कारण की ह्यांनी दादागिरीच्या नावाखाली पोरांना जुगार, दारू ह्या अड्डे खोलून दिलेले आहेत. आता आपल्याला गेले पंचवीस वर्षात जे प्रगती झाली नाही ती प्रगती आपल्याला करायची आहे.
माझा परिचय मल्लप्पा भीमराव सा॑गोलीकर. भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी दिलेली आहे आणि उमेदवारी दिली आहे, त्याच्यामधून आपण जास्तीत जास्त जे आपण काम करायचे आहे ते काम करू, लोकांनी आम्हाला संधी द्यावं यासाठी मी प्रार्थना करतो.
Bureau report Ambernath, Nirantar Varta news.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी निरंतर वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.